नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं.
हा.
आज आमच्या इकडं भरपूर पाऊस झालाय, म्हणजे चांगल्या प्रमाणात झालाय. जी काय धानं पाण्याला आलती त्यांना आता पाणी देण्याची आवश्यकता नाही, असा पाऊस झाला बघा.
हम्म.
तुमच्या हा तुमच्याकडे पाऊस झाला का नाही ती कमेंटद्वारे नक्की कळवा आम्हाला.
पाणी पाणी केलंय सगळीकडे.
आमच्या भुईमुगाला लय पाण्याची गरज होती बघा आता.
हा
ती भुईमुग कसा आहे आता सुकायला लागला होता पार असा, पण आता चांगला आलाय, बरोबर का अर्पिता?
हा, पण असा उबाट्या झाला असा असं काय तू काय की पसरला पसरला नाही अजून.
आत काय माहित त्याला काय तर करावं लागत असेल, औषधही टाकावं लागत असते ना ग, तेव्हा भुईमुग असा पसरत असेल सगळीकडे.
होय, तुम्ही लावले म्हणजे तुम्हाला माहित असेल की. जरा सांगाव काय करायचं असतं नेमकं.
आम्ही नवीन आहे हो ह्याच्यात, बरोबर का अर्पिता? आपण पहिल्यांदाच भुईमुग लावला का नाही? ह्याच्या आधी कधीच लावला नाही.
हम्म
लावला होता त्यावेळेस पाणी कमी पडलं, जळून गेला. काय करता आता?
हम्म
आमच्याकडं भागच आमचाच असलाय कमी पाण्याचा, म्हणजे पाणी भरपूर आहे बरं का, पण आमची परिस्थिती गरीब असल्यामुळे आम्हाला पाणी नाही.
हा
ठीक आहे, तुमच्या आशीर्वादानं पाणी पण होईल, आम्हाला आशीर्वाद द्या फक्त तुमचा, बरोबर का अर्पिता?
हा, आणि नक्की सांगा बर का.
खत कोणता देते ते सांगा फक्त, बरं का.
हम्म.